मनोज जरांगे यांची प्रकृती ढासळली आहे आणि त्यांच्या जीवाला धोका आहे. दुसऱ्यांदा वैद्यकीय तपासणी केल्यानंतर डॉक्टरांनी ही माहिती दिली आहे. उपोषणाच्या चौथ्या दिवशी जरांगेंची शुगर आणि बीपी या दोन्ही गोष्टी कमी झालेल्या आहेत. मनोज जरांगे यांच्या आरोग्य तपासणीनंतर जिल्हा शल्य चिकित्सकांनी ही माहिती दिलेली आहे. जरांगेंना आता लगेचच उपचार घेण्याची गरज आहे असं देखील डॉक्टरांनी म्हटलेलं आहे. जरांगेंनी उपचार आता लगेच घेतले नाहीत तर त्यांच्या जीवाला धोका निर्माण होण्याची भीती डॉक्टरांनी व्यक्त केलेली आहे. गेल्या 4 दिवसांपासून मनोज जरांगे उपोषणाला बसलेले आहेत आणि चौथ्या दिवशी आता डॉक्टरांनी त्यांच्या जीवाला धोका असल्याचं म्हटलंय. बघूया.
नाही, मी डॉक्टर म्हणून नाही, मला उपचार करणं गरजेचं वाटतंय आणि करणं गरजेचंच आहे. त्यांनी उठले बसले काही झालं तरी जीवाला धोका होऊ नये काळजी घेणं माझं काम आहे.
त्यांनी जर ट्रीटमेंट नाही घेतली तर पुढे धोका काय होऊ शकतो?
धोके बरेच होऊ शकतात, पण त्याच्यासाठी होऊ नये म्हणून माझी टीम इथे तैनात आहे. मी ट्रीटमेंटसाठी तयार आहे. भावना आम्ही मनवायचा प्रयत्न करतोय. आता सध्याला म्हणजे शुगर लेवल बी कमी झालेली आहे आणि कालपासून त्यांची लघवी पण झालेली आहे. आज उपोषणाचा चौथा दिवस आहे. सुरुवातीला त्यांचं ब्लड प्रेशर 110/70 74 राहायचं. आज चौथ्या दिवशी त्यांचं ब्लड प्रेशर पण खालावलेलं आहे. आत्ता जस्ट तपासलो आम्ही, 2 वेळा रिडिंग घेतलेली आहे, त्याच्यामध्ये 96/68 ब्लड प्रेशर लागलेलं आहे. आणखीन पल्स रेट थोडंसं जास्ती आहे जे राहावं त्याच्यापेक्षा, आणि त्यांची शुगर लेवल कमी झालेली आहे. आम्ही आमच्या परीने त्यांचा उपचार करायसाठी प्रयत्न करत आहोत.
तर ही होती डॉक्टर राजेंद्र पाटील यांची प्रतिक्रिया. 2 वेळा मनोज जरांगे यांच्या प्रकृतीचं रीडिंग आम्ही घेतलं आणि या दोन्ही रीडिंगमध्ये त्यांच्या प्रकृतीला धोका आहे, त्यांची प्रकृती ढासळत चालली असं डॉक्टर सांगतायत. त्यांचा बीपी आता लो झालेला आहे, त्याचबरोबर रक्तातल्या साखरेची पातळी देखील खालावलेली आहे आणि या दोन्ही गोष्टींमुळे अनेक विकार जडू शकतात, त्यांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे तातडीनं त्यांनी उपचार घेणं आवश्यक आहे असं त्यांनी म्हटलं आहे. आणि याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी गौरव साळी सध्या आपल्यासोबत आहेत. गौरव, डॉक्टरांची प्रतिक्रिया तर आपण ऐकली, सध्या काय काय याविषयीची अधिक माहिती समोर येते आहे, काय हालचाली होताना दिसत आहेत?
अमोल, आपण जर पाहायला गेलं तर मनोज जरांगे पाटलांच्या आमरण उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे आणि आज चौथ्या दिवशी दुसऱ्यांदा डॉक्टरांच्या पथकाने
हो, येस, गौरव साळी यांच्याशी पुन्हा एकदा आपण संपर्क साधण्याचा प्रयत्न करूया. जरांगेंची प्रकृती ढासळली आणि जीवाला धोका निर्माण झालेला आहे आणि या पार्श्वभूमीवर त्यांनी तात्काळ उपचार घेणं गरजेचं आहे असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. उपचार घेतले नाहीत, उपचार घ्यायला वेळ झाला तर त्यांच्या जीवाला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. नेमकं काय होईल हे आम्हाला सांगता येणार नाही, मात्र त्यांच्या प्रकृतीसाठी या गोष्टी योग्य ठरणार नाहीत अशा प्रकारचा एक सूचना वजा इशाराच डॉक्टरांनी दिलेला आहे. त्यामुळे आता सरकारी पातळीवरून नेमक्या काय हालचाली होतात, जरांगेंनी उपोषण मागे घ्यावं आणि त्यांनी उपचार घ्यावेत यासाठी सरकारी पातळीवर काही प्रयत्न केले जातात का, आंदोलकांकडून त्यांची काही समजूत काढली जाते का आणि स्वतः मनोज जरांगे आता या सगळ्या गोष्टींवर पुढे काय निर्णय घेतात या सगळ्याच गोष्टी बघणं महत्त्वाचं असणार आहे. गेल्या 4 दिवसांपासून मनोज जरांगे उपोषण करतायत. याआधीसुद्धा त्यांनी अनेकदा उपोषण केलेलं आहे आणि कित्येक दिवसांची उपोषणं केलेली आहेत. मात्र सततच्या उपोषणांमुळं आणि दौऱ्यांमुळं गेल्या काही दिवसांपासून मनोज जरांगे यांची प्रकृती ढासळत चालल्याचं चित्र आहे. वेळोवेळी त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल व्हावं लागतं, उपचार घ्यावे लागतात. मात्र आपल्या तब्येतीची काळजी न करता किंवा त्याची पर्वा न करता आपण अखेरपर्यंत मराठा आरक्षणाचा लढा लढत राहू असा निर्धार करत मनोज जरांगे मैदानात उतरलेले आहेत. यावेळी पुन्हा एकदा सरकारला इशारा देण्यासाठी आणि सगळे सोयरेच्या आदेशाची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा उपोषण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. जर मराठा आरक्षणाची सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी झाली नाही तर आपण थेट निवडणुकीच्या मैदानात उतरू असा इशारा देखील त्यांनी यापूर्वी दिलेला होता. आपल्यासोबत आहेत आमचे प्रतिनिधी सचिन जिरे. सध्या अधिक माहिती घेऊया सचिन जिरे यांच्याकडून. सचिन, प्रकृतीला धोका आहे, जीवाला धोका निर्माण होऊ शकतो असा इशारा डॉक्टरांनी दिलेला आहे. त्यानंतर आता नेमकं काय घडतंय, काय अपडेट्स आहेत या क्षणाचे?
अमोल, नक्कीच त्यांचा, कारण की आपण यापूर्वी देखील पाहिलं तर अनेक वेळा त्यांनी आंदोलन जेव्हा जेव्हा केलंय तेव्हा तेव्हा त्यांनी निरंक असं आंदोलन केलेलं आहे, पण अन्न घेतलं नाही, पाणी देखील घेतलं नाही.
हो,
त्यामुळे त्यांच्या किडनीवर यापूर्वी सूज आली होती, नाकातून रक्त आलं होतं, अशा पद्धतीचं अहवाल डॉक्टरांना मिळालं होतं. आज पुन्हा तशीच परिस्थिती निर्माण होती की काय अशा शक्यता आहे, कारण की आपण पाहिलं की गेली 4 दिवस आहे त्यांनी अन्न आणि पाणी कुठल्याही पद्धतीचं घेतलेलं नाहीये आणि ते त्यांच्या भूमिकेवर ठाम आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही इंचभरही मागे हटणार नाही आणि त्याच पद्धतीच्या भूमिकेवर अजूनही ते ठाम आहे. आपण पाहिलं तर उपोषण करण्यापूर्वी त्यांनी सांगितलं होतं, गावकरी देखील हे म्हणत होते, गावकऱ्यांनी चिंता व्यक्त केली होती तुम्ही अन्न पाणी ग्रहण करून उपोषण करा, मात्र त्यांनी ऐकलं नाही. आणि आपण पाहिलं की काल असेल परवा असेल या 2 दिवसांमध्ये त्यांची बीपी काहीशी लो झाली होती. डॉक्टरांनी तेव्हाच त्यांना सांगितलं होतं तुम्ही किमान आता तरी पाणी अन्न घ्यावं आणि औषधोपचार करावी, मात्र त्यांनी ठामपणे नकार दिला होता. आजही तीच परिस्थिती आहे.
ठीक आहे, सध्या तरी जरांगे नकार देतानाच दिसत आहेत. सचिन, तुम्ही आमच्याबरोबर फोन लाईनवर असेच उपस्थित राहा.